नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुक आणि अल्क्रॉप डेव्हलपमेंट 80/20 फार्मिंग बिझनेस स्कूलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, हा आपला प्लॉट आहे. जवळपास याला 6 महिने पूर्ण झाले आहेत. 7 महिन्याचा प्लॉट आपला हा आहे. याचं पूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन केलेलं आहे क्रॉप डॉक्टर पी.एम. यादव पाटील रामपुरीकर यांनी. याचं आता तिसरा डोस आपल्याला तुर्तास द्यायचा आहे. आणि आज आपला हे ऊस आहे. ऊसाच्या कांड्याची जाडी आणि लांबी तुम्ही पाहू शकता, एक नंबर आहे. याची कांडे आहेत 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 आणि 11. 10 ते 11 कांड्यावर ऊस आहे. डबल एक मोजूया, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, हे 13. 10 ते 12 कांड्यावर ऊस आहे मित्रांनो. याची व्हेजिटेरियन ग्रोथ एक नंबर आहे, जबरदस्त क्वालिटी आहे, जाडी पण खूप छान आहे. तर असं क्रॉप ट्रीटमेंट जर आपल्या शेतामध्ये आपल्याला घ्यायचं असेल तर आमचा व्हॉट्सअप नंबर आहे 9623066788. भरघोस आणि दर्जेदार उत्पादन आपल्या शेतामध्ये मिळवून घ्या. त्यासाठी आपली क्रॉप ट्रीटमेंट शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुकच्या माध्यमातून वार्षिक म्हणजेच सुरू लागण, अडसाली लागण आणि पूर्व हंगामी लागण अशा तिन्ही लागवडीसाठी क्रॉप ट्रीटमेंट ऑल महाराष्ट्र उपलब्ध आहे. Thank you मित्रांनो, धन्यवाद. कसा वाटला प्लॉट लाईक आणि शेअरमध्ये सांगा. Thank you, धन्यवाद.